मोटारसायकल व प्रवासी वाहतूक जीपच्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघे ठार, एक महिला व दोन लहान मुलांचा समावेश. सांगलीहून गावाकडे लग्नासाठी जाणाऱ्या कुटुंबावर काळाचा घाला. सांगली तासगाव रोडवरील कुमटा फाटी कवलापूर दरम्यान एस आर पेट्रोल पंपासमोर ओव्हरटेक करीत असताना वडाप जीपने दुचाकीला उडवले. या भीषण अपघातात आईसह दोन मुले जागीच ठार झाले, तर संबंधित महिलेचा पती मात्र गंभीर जखमी असून त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात आज दिनांक अकरा सकाळी अकराच्या सुमारास घडला. दीपाली विश्वास म्हारगुडे वय एकतीस, राहणार तळेवाडी, तालुका आटपाडी, सध्या संजयनगर, सांगली. त्यांचा मुलगा सार्थक वय सात व राजकुमार वय पाच अशी मृतांची नावे आहेत. तर पती विश्वास दादासो म्हारगुडे वय तेहतीस हा गंभीर जखमी झाला आहे. म्हारगुडे दाम्पत्य मुलांसह सांगलीहून तळेवाडीकडे गावाकडे लग्नासाठी निघाले होते. ते कुमटेफाटा येथील पेट्रोल पंपासमोर आले असता समोरून भरधाव वेगाने तासगावकडून येणाऱ्या वडापने ओव्हरटेक करीत असताना दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचे दोन तुकडे झालेत. अपघातात आईसह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर पती विश्वास याला तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर वडाप चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. महाराष्ट्र मराठी न्यूज, कुमटा फाटी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Marathi news channel subscribe करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.